नमस्कार, Khabar24 तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत शहापूर शहरातील नगरपंचायत हद्दीतील प्रभाग क्रमांक 15 येथे. शहापूर नगरपंचायतच्या नगरसेविका तथा माजी नगराध्यक्षा सौ रजनी संतोष शिंदे यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या सहकार्याने मंजूर करण्यात आलेल्या अनेक विकास कामांचे उद्घाटन खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या हस्ते करण्यात येत आहे. आपण जर पाहिलं तर शहापूर नगरपंचायत हद्दीतील प्रभाग क्रमांक 15 सावंत विहार येथील कॉन्क्रीट रस्त्याचे व रोड लाईटचे लोकार्पण 1 कोटी 50 लाख रुपये याला जो निधी आहे. स्वामी समर्थनगर न्हावी गल्ली येथील कॉन्क्रीट रस्त्याचे व रोड लाईट लोकार्पण 30 लाख, तर प्रभाग क्रमांक 17 पठाणवाडा येथील कॉन्क्रीट रस्त्याचे व रोड लाईटचे लोकार्पण माननीय खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांच्या हस्ते आता करण्यात आलेले आहे. खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांनी नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या समस्या देखील यावेळी जाणून घेतल्या. काही रहिवाशांनी खासदार बाळ्यामामा यांना समस्यांची निवेदनं दिली. यावेळी संतोषजी शिंदे, माजी नगराध्यक्षा तथा नगरसेविका रजनीताई शिंदे, ज्ञानेश्वर तलपाडे सर, तर विद्याताई वेखंडे, मनोज विशे, गौतम गोडे यांसह अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी व नगरपंचायत हद्दीतील स्थानिक नागरिक उपस्थित होते. शहापूर नगरपंचायत हद्दीत आज प्रभाग क्रमांक 15 असेल, या ठिकाणी अनेक विकास कामांचं भूमिपूजन आपले किंवा लोकार्पण झालेलं आहे, काय सांगाल?
आज शहापूर नगरपंचायतमध्ये माजी नगराध्यक्षा आणि नगरसेविका रजनीताई शिंदे आणि सन्मान्य संतोषजी शिंदे यांच्या प्रयत्नातून मुख्यमंत्री महोदयांच्या मदतीने आज इथं 3 करोड 40 लाख इतक्या कामांचा शुभारंभ आपण केलेला आहे. भूमिपूजन पहिलेच झालेलं आहे, कामं देखील पूर्ण झालेले आहेत आणि त्याचा उद्घाटन सोहळा आज पार पडलेला आहे. उद्घाटन झाल्याचं पहिले मी जाहीर करतो आणि खास करून उद्घाटनाचं जाहीर करताना मी रजनीताई शिंदे आणि संतोष शिंदे यांचं मनापासून अभिनंदन करतोय की त्यांनी खूप मेहनत करून याचा पाठपुरावा करून आज एवढे कामं 3 करोड 40 लाख रुपयाची कामं आणून ती कामं पूर्णत्वास नेऊन त्याचा उद्घाटन झालेलं आहे, म्हणून त्यांचं मनापासून अभिनंदन करतोय. कारण माझ्या लोकसभा निवडणुकीत नगरपंचायतींमधील 17 वार्डातून ह्या वार्डात मला सगळ्यात जास्त लीड मिळालेलं आहे आणि म्हणूनच मी या वार्डातील सगळ्या नागरिकांचं मनापासून आभार व्यक्त करतोय, अभिनंदन करतोय. आणि हे करताना मी शहापूरवासियांना आवाहन करेन, की संतोष शिंदेसारख्या चांगल्या कार्यकर्त्याला सहकार्य करा, त्यांच्या पाठीशी उभे राहा. त्यांना आपण भाऊ बोलतो आणि भाऊंचा भाऊ आज खासदार झालेला आहे. त्याच्यामुळे एवढं नक्की आहे की विकास कामं ही शहापूर नगरपंचायतमध्ये वेगाने होतील, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. कुठलंही काम असू दे, मी कधीही संतोष भाऊ शिंदे असतील, रजनीताई असतील, आमच्या विद्यार्थी असतील, कोणाचंही कधीही इथं शब्द टाळला जाणार नाही. माझ्या परीनं 100% विकास कामं पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करेन आणि पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतोय.